ऐकल्याबरोबर वेदव्यास म्हणाले, ठीक आहे, तुमचं मी ऐकेल, कारण वेदव्यास हे भगवंताचे अवतार होते, त्यांना काही कठीण जातं का? नाही. मग व्यास सुद्धा म्हणाले, माझीही एक अट आहे. आता जमलं. व्यास म्हणाले, माझी सुद्धा एक अट आहे. बाप्पा म्हणाले, कोणती? व्यासांनी सांगितलं, मी एकही सेकंद न थांबता तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा तुम्ही एकही सेकंद न थांबता मी जे श्लोक सांगेल त्या श्लोकाचा अर्थ अगोदर निर्माण करायचा आणि नंतर श्लोक लिहायचा. विठ्ठल विठ्ठल. व्यासांनी सांगितलं, मी जे श्लोक सांगितला त्याचा अर्थ अगोदर निर्माण करायचा आणि नंतर त्या तो श्लोक लिहून काढायचा. आता गणपती बाप्पा म्हणजे विद्येचं देवत आहे, बुद्धिमत्तेचं देवत आहे, बरोबर आहे. त्यांना काही अवघड जाणार होतं का? नाही. गणपती बाप्पा म्हणाले, ठीक आहे, तुम्ही जसं सांगसाल तसंच करूया. मग एका सरोवराच्या काठावरती दोघंही महाभारताची रचना करण्यासाठी बसले. आता व्यास महर्षी महाभारत सांगायला सुरुवात करतायत तेव्हा डोळे बंद करून सांगते आणि गणपती बाप्पा लिहायला बसले. महाभारताची रचना करणं सुरू झाले. वेदव्यास सांगतायत आणि गणपती बाप्पा लिखाण करतायत. असं तब्बल त्यांचं दहा दिवस महाभारताची रचना काय झाली? पूर्ण झाली. जेव्हा दहा दिवस पूर्ण झाले, महाभारताची रचना पूर्ण झाली, तेव्हा व्यासांनी डोळे उघडून पाहिलं तर आता एकही क्षण न थांबता श्लोकाचा अर्थ निर्माण करून श्लोक लिहायचा होता. आता मला सांगा, किती टेन्शन असेल बाप्पाला, बरोबर आहे काय? मग आता एवढं लिहाय लिखाण काम करायचं होतं, म्हणून जेव्हा वेदव्यासांनी डोळे उघडून पाहिलं तेव्हा बाप्पाच्या अंगावरती काय झाली होती? धूळ जमा झाली होती, माती जमा झाली होती. आणि दहा दिवस नॉनस्टॉप लिहिल्यामुळं बाप्पाच्या शरीराचं तापमान वाढलं होतं, त्यांचं शरीर लाल बुंद झालं होतं. त्यामुळं वेदव्यासांनी थंडीगार माती आणली, बाप्पाच्या अंगाला लावली, कारण बाप्पांचं शरीर हे तापलं होतं. वेदव्यासांना वाटलं बापांना शीतलता वाटेल, म्हणून काय केली? माती अंगाला लावली. म्हणून आपण जे गणपती बाप्पाची मूर्ती आणतो ती कशी आणतो? मातीची आणतो, बरोबर आहे का नाही? विठाला विठाला. बाप्पांची मूर्ती आपण कशाची तो मातीचीच आणतो. तर गणपती बाप्पांना शीतलता प्राप्त व्हावी याकरिता व्यासांनी त्यांच्या शरीराला माती लावली होती. त्यामुळे सुद्धा त्यांचं शरीर थंड होत नव्हतं. शरीराचं तापमान काय झालं होतं? जास्त वाढल्यामुळं व्यासांनी काय केलं? व्यासांनी त्यांना आपल्या हाताने उचललं आणि गंगेमध्ये नेऊन स्नान करायला सांगितलं. का? तर त्यांना शीतलता प्राप्त व्हावी, त्यांचं शरीर थंड व्हावं. तेव्हापासून आपल्याला गणपती बाप्पांच्या विसर्जनाची परंपरा सुरू झाली. म्हणजे त्या दिवशी अनंत चतुर्दशी होती, म्हणून हे जे दहा दिवस आहेत ते महाभारताची रचना केलेली आहे आणि रचना केल्यामुळं बाप्पांच्या शरीराचं तापमान वाढलं होतं, म्हणून त्यांना गंगेमध्ये स्नान करण्याकरता व्यासांनी नेलं होतं. म्हणून तिथून आपण काय झाली, ही परंपरा निर्माण झाली. आणि देवाला, बाप्पाला जशी भक्ती आवडते, आता दहा दिवस काय केले, भगवंताचं नामस्मरण, त्यांनी महाभारताची रचना केली म्हणजे नामस्मरण केले, म्हणून बाप्पाला होता होत तर आपण काय करायचंय, नामस्मरणच करायचं आणि आपण तेच करत आहोत. पण काही ठिकाणी नको नको त्या ठिकाणी तर लोक तेच करायला लागले, बरोबर आहे का नाही? ते करायला नकोय, पण जाऊ दे आपल्याला काय, आपण जे करतोय की नाही, हनुमान गणेश मंडळ जे कार्य करतंय खरंच त्यांच्या कार्याला धन्यता आहे आणि त्यांनी जे कार्य केले ते एक मार्गदर्शन म्हणून ठरणार आहे, बरोबर आहे का नाही? कसं मार्गदर्शन ठरणार आहे? जे वाडवडिलांनी केलं. ते.